नमस्कार, कसे आहात तुम्ही? Cook with swami मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बाकरवडी बनवणार आहोत, पण ही बाकरवडी आपण मैद्यापासून न बनवता गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. मसाले सेम असणार आहे, फक्त मैद्याचा वापर करण्याऐवजी आपण इथे गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. मार्केटसारखी दिसणारी आणि टेस्टला सेम टू सेम मार्केटसारखीच लागणारी बाकरवडी घरीसुद्धा बनू शकते, तेही अगदी मोजक्या वस्तू वापरून. माझ्या जर स्वीट आणि सिंपल रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर इथे मी एका भांड्यामध्ये एका छोट्या वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2 ते 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि थोडासा कच्चा ओवा घेतला आहे. तर या सर्वांना आपल्याला मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ जर तुम्ही मोठ्या वाटीच्या मापाने घेत असाल तर छोट्या वाटीच्या मापाने तुम्हाला बेसन पीठ घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये छोट्या चमच्याने साधारणतः 2 ते 3 चमचे एवढं तेल टाकायचं आहे. मोहन आपण थंडच घालणार आहोत, गरम घालायचं नाही आहे. त्यानंतर तेल टाकल्यानंतर आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपण खूप जास्त मोहन घालणार नाही आहोत, अगदी थोडंसंच मोहन आपल्याला इथे घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मीडियम टू सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी डो बनवून घेतलेला आहे. त्यानंतर हातावरती थोडंसं तेल घेऊन या डोला अजून थोडंसं मळायचं आहे. डो मळून झाला की आपल्याला डोला साधारणतः 5 ते 7 मिनटं रेस्ट द्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी सुकं खोबरं, धणे, जिरं, तीळ आणि सोप घेतलेली आहे. या सर्व मसाल्यांना आपल्याला ड्राय रोस्ट करायचं आहे. तर मी इथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. या सर्व मसाल्यांना आपल्याला ड्राय रोस्ट करायचं आहे. साधारणतः 5 ते 7 मिनटं सर्व मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला मसाल्यांना रोस्ट करून घ्यायचं आहे.
तर मसाले आपले रोस्ट झालेले आहे आणि मी इथे एका डिशमध्ये थंड व्हायला काढून घेतलेले आहे. मसाले सर्व थंड झाले की त्याला आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 3 चमचे लाल मिरची पावडर, त्यानंतर 2 चमचे आमचूर पावडर घेतलं होतं. आता मी इथे साधारणतः 3 ते 4 चमचे साखर घालत आहे आणि आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. इथे माझ्याकडे हा खड्याचा हिंग होता. तर आपल्याला या सर्वाला बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला इथे ड्राय मसाला तयार झालेला आहे. याला खूप पावडर करायचं नाही आहे, तर थोडंसं दरदरं पिसून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे मीठ घालत आहे. तुम्ही मीठ मसाले बारीक करायच्या आधीसुद्धा घालू शकता, पण इथे मी सेंधे मीठ वापरत आहे. ते थोडंसं बारीकच होतं, त्यामुळे मी मसाले बारीक केल्याच्या नंतर मीठ घातलं आहे. डोलाही आपला आता 5 ते 7 मिनिटाचा रेस्ट मिळाला आहे. रेस्टनंतर डो अजूनही सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर डोला अजून थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर एका चपातीच्या आकारा एवढा किंवा थोडासा मोठा असा एक गोळा कणकेचा घ्यायचा आहे आणि आपण नॉर्मल चपाती जशी लाटतो तशी या डोची एक आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती खूप जाडी किंवा खूप पातळ नको, तर एकदम मीडियम साईजची असायला हवी. तर इथे मी चपाती लाटून घेत आहे. चपाती लाटून झाली की आपल्याला त्या चपातीला स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही चपातीला एक स्क्वेअर असा कट द्या आणि बाकीचा पार्ट काढून घ्या. तर ही चिंच गुळाची चटणी आहे. ह्या चटणीला आपल्याला चपातीवरती पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बोटाच्या मदतीने तुम्ही चपातीवरती ही चिंच गुळाची चटणी टाकून स्प्रेड करून घ्या. तुम्हाला जर जास्त आंबट वगैरे आवडत असेल तर तुम्ही जास्तही चटणी टाकू शकता, पण मी बनवलेली चटणी थोडी जास्त आंबट होती, त्यामुळे मी थोडीच घातली. त्यानंतर आपण जो ड्राय मसाला बनवला होता तो मसाला चपातीवरती पूर्ण असा स्प्रेड करून घ्यायचा आहे.
आणि एका बेलनच्या मदतीने पूर्ण मसाला असा हळूहळू चपातीवरती फिरवून घ्या, जेणेकरून चटणी आणि मसाला चपातीला पूर्ण स्टिक होईल. त्यानंतर चपातीला आपल्याला एका बाजूने असं हळूहळू रोल करत आणायचं आहे. तर असं हळूवारपणे तुम्ही चपातीला पूर्ण रोल करून घ्या आणि एज चिपकली पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही चपातीला हाताने रोल रोल करा, जेणेकरून शेवटची जी एज आहे तीही चपातीला पूर्ण चिपकून जाईल. त्यानंतर दोन्ही साईडचे छोटे छोटे पार्ट्स आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चाकूने असे छोटे छोटे बाकरवडीचे शेपचे पीसेस कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला बाकरवडी किती आकाराची हवी त्या आकाराने तुम्ही अशी पीस कट करून घ्या. तर इथे मी मीडियम साईजची बाकरवडी कट करून घेत आहे. तर इथे आपल्या बाकरवडी कट करून झालेल्या आहे. आत्ता जरी कणकीची लेअर थोडी निघाल्यासारखी दिसत आहे तरीसुद्धा तेलामध्ये जेव्हा आपण फ्राय करू तर गरम तेलाने ते सर्व एकामेकाला स्टिक होईल. अशाच पद्धतीने मी बाकीही बाकरवडी लाटून त्याचे पीसेस पाडून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला एक एक करून बाकरवडी हळूवारपणे तेलात सोडायची आहे. गव्हाच्या पिठाची बाकरवडी असल्यामुळे आपल्याला थोडं 1 ते 2 मिनटं जास्त फ्राय करायची आहे. तर अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुम्ही बाकरवडी तेलामध्ये फ्राय करून घ्या. तर अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाची बाकरवडी घरच्या घरी बनवून आपण तयार करू शकतो. दिसायलाही सेमच दिसते जशी मैद्याची दिसते आणि चवीलाही सेम मैद्यासारखीच लागते. ही बाकरवडी पॅकबंद डब्यामध्ये आपण जर ठेवली तर साधारणतः 1 महिना फ्रेश राहू शकते. तर रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही तुमच्याकडे नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.